गावचे सरपंच, माजी सरपंच आणि मोठ्या संख्येने उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी राजू अण्णांना मनापासून धन्यवाद देतो की या स्पर्धेच्या निमित्तानं पुन्हा एकदा माझ्या लहानपणीची आठवण राजू अण्णांनी मला करून दिली. कारण आमच्या परिसरामध्ये अशी कुठेही स्पर्धा असली की महाडिक साहेब मी चुकवायचो नाही. एक वेळ मी शाळा चुकवायचो, अभ्यास चुकवायचो, पण स्पर्धा चुकवायचो नाही. पण ही स्पर्धा आणि त्याला आलेले विविध जिल्ह्यातनं स्पर्धक बघितल्यानंतर ही स्पर्धा यशस्वी झाली म्हणून तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. नांगरणी करणं, पेरणी करणं, लावणी लावणं या सगळ्या प्रथा परंपरा आपल्या कोकणातल्या आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहेत. पण ही अभिनव स्पर्धा आहे. अशी स्पर्धा मला असं वाटतं की कुठंच होत नाही. ही अभिनव स्पर्धा आहे आणि या अभिनव स्पर्धेमध्ये जिद्द लागते, चिकाटी लागते आणि संयम देखील लागतो. कधी कधी चांगली नांगरणी करणारी गाडी देखील या स्पर्धेतनं बाद होते आणि कधी कधी पहिल्यांदा आलेली गाडी देखील विजयी होते. त्याच्यामुळे या स्पर्धेतनं संयम देखील शिकवला जातो, जिद्द देखील टिकवली जाते आणि या सगळ्याचा पारंपरिकतेचा इतिहास जपण्याचं काम महाडिक साहेब या स्पर्धेतनं होतं आणि ही स्पर्धा इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि आज योगायोग आहे, आज या स्पर्धेची सुरुवात आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून केली, पण तमाम जमलेल्या प्रेक्षकांना मला सांगताना आनंद होतोय की काल केंद्र शासनानं जो जागतिक पातळीवर एक प्रस्ताव पाठवला होता की महाराष्ट्रातले 11 जे गडकिल्ले आहेत याचा जागतिक वारसा स्थळ म्हणून जगाच्या पातळीवर समावेश व्हावा. आणि अण्णा मला सांगताना आनंद होतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातले 11 किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालेले आहे. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, आपल्या भारताचं आराध्य दैवत आहे. पण या छत्रपती शिवाजी महाराजांवर आता जगामध्ये अभ्यास केला जाणार आहे आणि जागतिक पातळीवर काल छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदरानं घेतलं गेलं, हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमान आणि स्वाभिमान आहे. आणि आज या परिसरामध्ये आल्यानंतर अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की आपण जो एक संकल्प केला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा, त्याला देखील मूर्त स्वरूप आलेलं आहे. आजच त्याचं प्रेझेंटेशन आहे, सोमवारी पुन्हा एकदा शासनाकडे त्याचं प्रेझेंटेशन आहे आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बांधकामाला देखील सुरुवात करतोय. ही देखील आनंदाची गोष्ट या परिसरातल्या जनतेला मला सांगायची होती. आज मला इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि ही स्पर्धा संयोजकांनी कायम चालू ठेवावी ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब. आपण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी वाडा विसरासारख्या या छोट्याशा गावातील कार्यकर्त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन इथे उपस्थित राहिला आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल मनापासून आपणाला धन्यवाद देतो आणि आपणास विनंती करतो आपण फीत कापून या स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन करावं. पुढचे स्पर्धक तयार राहायचं आहे. साहेबांना जोड्या पळताना बघायचे. धन्यवाद. चला पुढची जोडी घ्या. नैतिक यशवंत देसाई तुरळवाले आपली जोडी घ्या पुढे. पंच आपल्या जागेवर चला.
कृपया प्राण साहेब आलेले आहेत, त्यांनी सुद्धा
स्टेजवरती आता जरा तुम्ही खाली उतरा सगळे. चला सगळे कार्यकर्ते खाली उतरा. नैतिक यशवंत देसाई जोडी घ्या पुढे. पंच पंच जागेवर चला. दोन्ही पंच, दुसरे पंच कुठे गेले? चला टोपीवाले पंच चला पटकन. नैतिक यशवंत देसाई तुरळ ही जोडी आता मैदानात येते. सावकार आणि महाराज अशी दोन बैल आहेत. ज्यांना कोणाला गुलाल घ्यायचा असेल, नंबरात यायचं असेल त्यांना 12 सेकंद आणि 18 पॉईंटच्या आतमध्ये पळावं लागणार आहे, कारण 10वा नंबर आता 12-18ला लॉक झालाय. तुरळच्या देसायांचा घरचा साज आला मैदानात. सावकार आणि महाराज. परत एकदा देवा गुरव. एक सुंदर पाळणारी जोडी आहे. मन्यादादा देसाई तुरळकरांचा साज आहे. बघूया देवा गुरवच्या हातात बैलांची लुमणे आणि कासरा दिलेला आहे. या तांबड्या मातीतला खेळ आहे. चल जाऊ दे. अरे अरे अरे, आवर आवर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. याला म्हणायचं ड्रायव्हरचं जजमेंट. आता घे घे घे, बाहेरच्या बैलाला आत घे. दोन बैलांमध्ये ताळमेळ थोडासा झाला नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, पण तू महिन्याच्या नादात वेळ बराच वाढला. 16 सेकंद 17 पॉईंट नाही चालणार, सॉरी 15-17.
कारण 12-18ला मैदान लॉक आहे. 15-17, 16-17 आहे का? सॉरी. चला, सुयोग मोरे, अनिकेत गोपाळ हरपुडेवाले आपली जोडी घ्या.